मुख्यमंत्री वयोश्री योजना 3000 रुपये ज्येष्ठ नागरिकांना मिळणार आहेत. तर त्याच्यासाठी कागदपत्र काय आहेत, पात्रता काय आहे आणि तो संपूर्ण GR काय आहे हे थोडक्यात ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तो आपण GR पूर्ण वाचून घेऊया.
राज्यातील 65 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयानुसार येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावरती उपाययोजना करण्यासाठी सहाय्य मिळणार आहे ते मुख्यमंत्री वयोश्री योजनेमार्फत. तर मुख्यमंत्री वयोश्री योजना काय आहे तर त्याच्याबद्दल GR आलेला आहे संपूर्ण. त्या GRमध्ये माहिती दिली आहे. राज्यातील 65 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी किंवा त्यांच्या वयानुसार येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा तर त्यासाठी त्यांना उपकरणे लागतील किंवा काही सहाय्य लागेल तर ते ह्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेमधून त्यांना मिळणार आहे. तर त्यासाठी नक्की काय आहे तर योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना आणि ह्या योजनेचे ध्येय आणि उद्दिष्ट काय आहे तर राज्यातील 65 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तर त्यांना 3000 रुपये एकरकमी मिळणार आहेत. त्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये एकदाच ते येणार आहेत. एक रकमी म्हणजे एक वेळ, एक रकमी म्हणजे वर्षाला एकदाच, महिन्याला नाही. त्यानंतर योजनेचे स्वरूप काय असणार आहे तर सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता व दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने, उपकरणे खरेदी करता येतील त्यासाठी आहे. तर त्याच्यामध्ये भरपूर असे साधनंसुद्धा दिलेत जे त्यांना विकत घेऊ शकतात किंवा काहींना गोळ्या वगैरे चालू असतात, त्यांना डॉक्टरांकडे दर महिन्याला जावं लागतं, ज्यांना अशक्तपणा असतो तर त्यांचं व्यवस्थित निदान केलं जाईल आणि त्यानुसार त्यांना पैसे त्यांना DBTच्या प्रणालीद्वारे 3000 रुपये हे एकत्रित देण्यात येणार आहेत. तर शिबिराचे आयोजन करतील तर त्याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही योजना राबवली जाणार आहे. तर ते उपजिल्हा किंवा रुग्णालय यांच्यामार्फत ही आरोग्य योजना राबवली जाईल. तर त्या तिथे नेण्यापासून तर त्यांना तिथे नाश्ता, प्रवास त्यांचा, त्यांची तपासणी हे सगळं त्यांच्याद्वारे करण्यात येणार आहे. आणि हे सगळं चेक करून झाल्यानंतर तो लाभार्थी पात्र असेल तर त्यांना 3000 रुपये एक रकमी DBTच्या प्रणालीद्वारे देण्यात येणार आहेत. तर ह्या प्रस्तुत योजनेसाठी लाभार्थ्याची निवड करणे, लाभार्थ्याकडून आवश्यक कागदपत्रांची तपासणी करणे, लाभार्थ्यांचे आधार क्रमांक, बँक खाते याची माहिती गोळा करणे हे सगळे काम आहेत ते जे राज्याचे जे जिल्हाधिकारी प्रमुख ज्यांनी कोण नेमले असेल ते सगळं करून घेतील. तर या ठिकाणी प्रत्येक महानगरपालिकेसाठी महानगरपालिकेचे असणार आहेत आणि जिल्हास्तरीवरती जिल्हाधिकारी आणि मग ते समाज कल्याण, जिल्हा समाज कल्याण अधिकारी वगैरे असतात ते असणार आहेत.
तर लाभार्थ्यांच्या पात्रतेचे निकष काय आहे? 31/12/2023 अखेरपर्यंत वयाची 65 वर्ष पूर्ण केलेली असतील असेच लाभार्थी याच्यामध्ये पात्र आहेत. आणि लाभार्थ्यांसाठी जे डॉक्युमेंट्स त्यांना सबमिट करावे लागतात तर ते अतिशय कमी, म्हणजे ज्यांच्याकडे BPL ration card आहे तर ते लोक फक्त ते रेशन कार्डची एक प्रत, आधार कार्ड आणि त्यांचे 2 फोटो दिले तरी त्यांचं त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स एवढेच लागणार आहेत, बाकी काही लागणार नाही. ज्यांच्याकडे रेशन कार्ड नसेल BPL तर ते लोक राज्य केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकतो. म्हणजे एखादी निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजना होती, त्याच्यानंतर अजून केंद्र शासनाच्या ज्या योजना असतात त्याच्यामध्ये त्यांना एखादी पेन्शन वगैरे मिळालेली असेल तर ते सर्टिफिकेटसुद्धा त्यांना चालणार आहे. उत्पन्न मर्यादा आहे ते 2 लाखाच्या आत पाहिजे लाभार्थ्यांची, आणि त्याच्यासोबत स्वघोषणापत्र पण त्यांना देणं आवश्यक राहील. तर स्वघोषणापत्र कसं देणार, हे फॉर्म ऑनलाईनसुद्धा सबमिट केले जाणार आहेत. तर त्यासाठी वेबसाईट तयार होणार आहे आणि त्याच्यावरती ऑनलाईन फॉर्म भरले जाणार आहेत. तर जेव्हा ऑनलाईन फॉर्म भरले जातील तेव्हा त्याच्यामध्ये स्वघोषणापत्र कसं लिहायचं आणि त्याच्यामध्ये अटॅच करायचे ते सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलं जाईल. जेव्हा फॉर्म भरणं सुरू होईल तेव्हा त्याचा पूर्ण व्हिडिओ चॅनलवरती येईल. फॉर्म कसा भरायचा, कसे डॉक्युमेंट अपलोड करायचे, ह्या सगळ्या गोष्टी पूर्णपणे व्हिडिओमध्ये सांगितल्या जातील. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे खात्यात डायरेक्ट त्यांच्या 3000 एकदाच येणार आहेत आणि वर्षातून एकदाच येणार आहेत, महिन्यातून नाही. त्यानंतर त्यांना पूर्णपणे 30 दिवसाच्या आत अपलोड करणे हे सगळं आवश्यक राहील. हे पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात 3000 थेट लाभ वितरण प्रणालीद्वारे वितरित झाल्यावर सदर योजनेअंतर्गत विहित केलेली उपकरणे खरेदी केल्याचे तसेच मनस्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेतल्याची लाभार्थ्याची देयक इनव्हॉइस प्रमाणपत्र 30 दिवसाच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडून प्रमाणित करून संबंधित केंद्रीय सामाजिक उपक्रम संस्थेमार्फत विकसित पोर्टलवर 30 दिवसाच्या आत अपलोड करणे आवश्यक राहील. कारण हे जे ते काही खरेदी करणार त्या 3000 रुपयामधून तर त्याचं इनव्हॉइस त्यांना 30 दिवसाच्या आत तिथे अपलोड करणं बंधनकारक आहे. आणि निवड निश्चित केलेल्या जिल्ह्यात लाभार्थ्यांच्या संख्येपैकी 30% ह्या महिला असतील. तर सगळ्यात महत्त्वाचा भाग काय आहे, योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे, आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, बँकेचं पासबुकची झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, स्वयंघोषणापत्र आणि शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे. म्हणजे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे एकतर BPL ration card किंवा मग तुम्ही जर कुठली पेन्शन तुम्हाला भेटत असेल तर त्याचेसुद्धा पेन्शनचं जी रिसिप्ट असते किंवा जे काही भेटत असेल पेन्शन भेटल्यानंतर ते सुद्धा या ठिकाणी चालणार आहे. पोर्टल तयार होईल, त्यानंतर ऑनलाईनसुद्धा फॉर्म भरले जातील. ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा तर संपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती येईल. ह्या योजनेबद्दल तुम्हाला तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायचं तर करू शकता. वृद्ध काळातील ज्यांना गरज आहे अशा योजनेची, जे खरंच नाही घेऊ शकत ही साधी साधी उपकरणे किंवा त्यांच्या हॉस्पिटलचा खर्चसुद्धा त्यांना नाही परवडू शकत, तर शासनाकडून फक्त हे 2-3 त्यांना आधार कार्ड आणि पासपोर्ट साईज फोटो तर सगळ्यांकडेच असतात, फक्त लागणार आहे ते रेशन कार्ड. रेशन कार्ड पण ऑलमोस्ट सगळ्यांकडे असतं. तर ही जी माहिती आहे ती त्या लोकांपर्यंत पोहोचून ते फॉर्म वगैरे भरल्यानंतर त्यांना याचा नक्कीच फायदा मिळेल. तर अशा प्रकारे हा GR आहे. GRचं लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्हीसुद्धा डिटेलमध्ये हा GR वाचून घेऊ शकता.